नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परीक्षा मे महिन्यामध्ये आहे बी कॉम फर्स्ट इयर आणि बी कॉम फायनल इयरच्या. या बी कॉम फर्स्ट इयर आणि फायनल इयरच्या विद्यार्थ्यांसाठी मी महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आपलं नवदीप कॉमर्स क्लासेसचं ॲप्लिकेशन आहे, त्यामध्ये आपले सर्व कोर्स रेकॉर्डेड आहे. अजून तुमच्या परीक्षेला जवळपास पंधरा दिवस बाकी आहे. ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे काही अडचण असेल अकाउंटची, त्या विद्यार्थ्यांनी आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तिथून ॲप्लिकेशन डाउनलोड करा. आता फी जी आहे, परीक्षा जवळ आल्यामुळं फी कमी करण्यात आलेली आहे. फक्त पाचशे रुपयामध्ये तुम्हाला हा कोर्स जो आहे मॅनेजमेंट अकाउंटिंगचा आणि फायनान्शियल अकाउंटिंगचा जो कोर्स आहे, हा फक्त पाचशे रुपयाला तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये मिळणार आहे. पंधरा दिवसाची स्पेशल बॅच तुमची याच्यामध्ये आहे. जर तुम्हाला अजूनही अकाउंटची भीती असेल किंवा अडचण असेल किंवा तुमची तयारी झालेली नसेल, तर नक्की माझं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामधला मॅनेजमेंट अकाउंटिंग आणि financial accounting B Com final year आणि बी कॉम फर्स्ट इयरचं हे दोन कोर्स तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता आणि पंधरा दिवसामध्ये चांगल्या मार्कांनी तुम्ही पास होऊ शकता. त्यामुळे ही शेवटची संधी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. नक्की या संधीचं सोनं करा. अडचण असेल तर माझा नंबर सुद्धा देतोय. हा माझा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही मला संपर्क साधू शकता. नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव शहात्तर दहा हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, ज्यावरती तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.